मैत्रिणींनो, आज आपण परत नवरीसाठी स्पेशल छान छान उखाणे घेऊन आलो आहेत. काही सणवारांचे सुद्धा आहेत, अगदी युनिक उखाणे आहेत. तर बघूया आपण कसे काय उखाणे तुम्हाला आवडतात का. नक्की पुरी व्हिडिओ बघा, खूप सुंदर सुंदर उखाणे आहेत. आला श्रावण मास, पाऊस पडला शेतात. आला श्रावण मास, पाऊस पडला शेतात. रावांचे नाव घेते धनधान्य संपन्न घरात. रावांचे नाव घेते धनधान्य संपन्न घरात. भाद्रपद महिन्यात गोकुळाष्टमीला पाळणा हलला श्रीकृष्णाचा. भाद्रपद महिन्यात गोकुळाष्टमीला पाळणा हलला श्रीकृष्णाचा. रावांचे नाव घेऊन निरोप घेते माहेरचा. रावांचे नाव घेऊन निरोप घेते माहेरचा. चिमुकल्या ओढ्याची झाली विशाल नदी. चिमुकल्या ओढ्याची झाली विशाल नदी. रावांच्या बरोबर केली सप्तपदी. रावांच्या बरोबर केली सप्तपदी. गौरीची आरास सर्वांना पसंत. गौरीची आरास सर्वांना पसंत. रावांचे नाव घेते ऋतू आहे वसंत. रावांचे नाव घेते ऋतू आहे वसंत. कामाची सुरुवात करते श्री गणेशापासून. कामाची सुरुवात करते श्री गणेशापासून. रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. साता जन्माच्या जुळल्या गाठी. साता जन्माच्या जुळल्या गाठी. रावांचं नाव घेते चालताना सप्तपदी. रावांचं नाव घेते चालताना सप्तपदी. मंगल झाली प्रभात, विहंग उडाले गात. रावांच्या हाती हात दिला हात, करायला जन्मोजन्मीची साथ. रावांच्या हाती दिला हात, करायला जन्मोजन्मीची साथ. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. माहेरचे निरंजन आणि सासरची फुलवात. माहेरचे निरंजन आणि सासरची फुलवात. रावांचं नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. अंगावरच्या शेलारीला बांधून त्यांचा शेला. अंगावरच्या शेलारीला बांधून त्यांचा शेला. रावांचे नाव घेण्यास आज शुभारंभ केला. रावांचे नाव घेण्यास आज शुभारंभ केला. नयनाच्या आकाशात उमलते शुक्राची चांदणी. नयनाच्या आकाशात उमलते शुक्राची चांदणी. तुमच्याच आशीर्वादाने बाग फुलवीत रावांच्या अंगणी. तुमच्याच आशीर्वादाने बाग फुलवीत रावांच्या अंगणी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. रावांची आहे मी अर्धांगिनी. रावांची आहे मी अर्धांगिनी. देवब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे. देवब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे. रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेने डोळे दिपले जगाचे. ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेने डोळे दिपले जगाचे. रावांच्या सहसंसारात सुखी होण्यासाठी मागणे आहे तुमच्या आशीर्वादाचे. रावांच्या संसारात सुखी होण्यासाठी मागणे आहे तुमच्या आशीर्वादाचे. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. कोणत्याही रूढी परंपरेत आहे विज्ञानाचे धागेदोरे, कोणत्याही रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे. रावांसह घेतले मी सप्तपदीचे फेरे, रावांसह घेतले मी सप्तपदीचे फेरे. हे उखाणे जर तुम्हाला आवडत असेल तर मला लाईक आणि शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करायलासुद्धा विसरू नका, कारण मी रोज असे नवनवीन उखाणे घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. Thank you.